नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेतील अपयशानंतर विधानसभेला महायुतीनं कमबॅक केलं आहे. लोकसभेला महायुतीला अवघ्या सतरा जागा मिळाल्या होत्या, तर मविआचं पारडं जड राहिलं होतं. महाविकास आघाडीचे एकूण एकतीस खासदार निवडून आले होते. पण आता विधानसभेत बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप राज्यात ऑपरेशन लोटस राबवणार असल्याची माहिती सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. यासाठी पडद्यामागील हालचालींना वेग येत आहे. राज्यात एकीकडे ऑपरेशन लोटसची चर्चा होत असताना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील राजकीय भूकंपाबाबत सूचक वक्तव्य केले आहे. काँग्रेसचं नेतृत्व आपल्या खासदारांना सांभाळण्यात कमी पडत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या काही लोकांमध्ये अस्वस्थता आहे. पुढे काय होणार ते आता बघूयात, अशा प्रकारचं विधान बावनकुळे यांनी केलं आहे. बावनकुळे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. ऑपरेशन लोटसबाबत विचारलं असता बावनकुळे म्हणाले, काँग्रेस पक्ष अस्वस्थ आहे. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने काही खोटारडेपणा केला, ज्यामुळे त्यांना काही प्रमाणात मतं मिळाली. पण काँग्रेसच्या काही नेत्यांना आणि खासदारांना वाटतं की काँग्रेसमध्ये राहून पुढे त्यांना भविष्य भविष्य नाही. त्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते आम्हाला भेटत असतात, त्यांचं दुःख आमच्याकडे मांडत असतात. काँग्रेसचं नेतृत्व निवडून आलेल्या खासदारांना सांभाळण्यात कमी पडतंय, तसंच आपल्याच खासदार आणि आमदारांकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे काही लोकांमध्ये अस्वस्थता आहे. पुढे बघू आता काय होतंय ते. काँग्रेसला त्यांची माणसं नीट सांभाळता येत नाहीत. आम्हाला ऑपरेशन लोटस करायची गरज नाही. हे मविआचे अपयश आहे. त्यांचेच लोक आम्हाला सांगतात की त्यांचे नेते भेटत नाही. निवडून आलेल्या लोकांना भेट देत नाहीत. मविआतील सर्वच पक्षात अस्वस्थता आहे. निवडून आल्यानंतर मतदारसंघातील जनतेला न्याय द्यावा लागतो. तिकडे एकदा निवडून आले की पाच वर्ष कोणी त्यांना विचारत नाही. निवडून आल्यानंतर कोला लोकांसाठी काम करावी लागतात. मतदारसंघातील लोकांना न्याय द्यावा लागतो. त्यासाठी जे पाठबळ लागतं ते पाठबळ त्यांना मिळत नाही. त्यामुळे काही लोक पक्षांवर प्रचंड नाराज आहेत, असंही बावनकुळे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.